नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण मसूर डाळीची एक मस्त अशी चमचमीत रेसिपी बनवतोय, ज्याला तुम्ही डाळ कांदा किंवा मसूर डाळीची भाजी सुद्धा म्हणू शकता. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आता एक वाटी मसुराची डाळ घेतली आहे, ती 2 वेळेस पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर मसूर डाळीचा वापर आपण एरवी इतका जास्त करत नाही, पण कधीतरी अशी भाजी करून खायला काहीच हरकत नाही. खूप अप्रतिम अशी लागते खायला. आता एक झटपट वाटण बनवून घेऊया. तर त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, 2 चमचे शेंगदाणे घालायचेत आणि लसणाच्या पाकळ्या घालूया. याला मिक्सरमधून थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचंय. तर मी अशा पद्धतीने हे मिक्सरमधून थोडंसं जाडसर असं फिरून घेतलंय. तर शेंगदाणे घालणं ऑप्शनल आहे, पण शेंगदाणे घातले की खायला ही भाजी मस्त अशी खमंग लागते. कढईमध्ये मी आधीच तेल घातलेलं होतं, कारण स्टीलच्या कढईमध्ये नेहमी तेल आधी घालायचं आणि मग गॅस सुरू करायचा. तर आता तेल छान गरम झालेलं आहे, यामध्ये मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडली की लगेच अर्धा चमचा जिरे घालूया, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 2 चिमूट हिंग आणि लगेच आता कांदा घालायचा आहे. तर एक मोठा कांदा घेऊन तो मी बारीक चिरून घेतला होता. कांद्याला चांगलं तांबूस रंगावर परतून घ्यायचंय. तुरीच्या डाळीचा पेंडपाला किंवा चना डाळीचा डाळ कांदा आपण नेहमीच बनवतो, पण असा मसूर डाळीचा पण एकदा अवश्य करून पहा. तर आता कांदा इथे परतून झालेला आहे. यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचंय. एखादा मिनिट आता हे वाटण परतून घेऊया आणि नंतर लगेच टोमॅटो घालायचा आहे. तर एक छोटा टोमॅटो घेऊन मी चिरून घेतला होता. पाव चमचा हळद घालूया, 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला घातला तरी काहीच हरकत नाही. हे सगळं आता छान मिक्स करून घ्यायचंय आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. तर आता टोमॅटो थोडा शिजलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि ही जी डाळ आपण धुवून ठेवली होती ती घालायची आहे. हे सगळं 2 मिनिट परतून घ्यायचंय. अगदी बुडापासून छान मिक्स करून घेऊया. आता व्यवस्थित सगळं एकत्र करून घेतलंय तर पाणी घालायचंय. पाणी मी थोडं गरमच करून घेतलंय. तर या डाळीला शिजण्यासाठी पाणी जास्त लागत नाही, त्यामुळे बेतानेच घाला, थोडं थोडं करून घालायचंय. तर मी सुरुवातीला 1 वाटी पाणी घातलंय. एकदा हलवून पाहायचं आणि मग गरज पडेल तसं घालायचंय.
तर आणखी अर्धी वाटी मी पाणी घातलंय. आता छान मिक्स करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून छान डाळ शिजेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर आता जवळपास 5 ते 6 मिनिट झाली आहेत. मध्ये 2 वेळेस मी झाकण काढून थोडंसं यामध्ये पाणी घातलं होतं. तर आता व्यवस्थित शिजलेली आहे. तर अशी ही मसूर डाळीची भाजी तुम्ही पोळी भाकरी कशासोबतही खाऊ शकता, एकदम चवीला भारी लागते. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.